मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज प्रक्रिया सुरू झाली, मात्र सदर योजनेचं अनुदान मिळणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. जिल्ह्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ यापूर्वीच झाला होता, मात्र बहिणींच्या खात्यात मागील दोन हप्ते जमा व्हायला रक्षाबंधनाचा मुहूर्त होता. रक्षाबंधनाच्या पूर्वीच आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच जिल्ह्यातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. बुधवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मागील दोन हप्ते रुपये तीन हजार जमा झाले आणि भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी कणकवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केलाय.
मुख्यमंत्री अ, साहेबांनी अ, अ, माझी लाडकी अ, बहीण या योजनेसाठी प्रत्येक महिलेला दरमहा पंधराशे रुपये देण्याचे आश्वासन दिलेले होते आणि आज या आश्वासनाची पूर्तता होत असताना दिसत होती, अ, कारण संध्याकाळ अ, नंतर प्रत्येक महिलेच्या खात्यावर अ, पंधराशेचे अ, पंधराशे पंधराशेचे दोन हप्ते म्हणजे साधारण तीन हजार रुपयाची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होताना दिसत होती. आणि जसे जसे आम्हाला मेसेज येत होते अ, की प- आम्हाला पैसे आले, आम्हाला पैसे आले, तर अ, आणि प्रत्येक महिलेचे जसे फोन येत होते त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत होता. आणि मग महिला म्हणाले की आपण अ, हा आपला आनंद साजरा करू आणि म्हणून आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज अ, चौकात अ, फटाके लावून हा आनंद साजरा केला. अ, खरं तर पंधराशे.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्गमधील तिलारी धरणातून वाहणाऱ्या.